आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. Ajit Pawar सरकारमधून बाहेर पडणार होते, Parth Pawar जमीन प्रकरणामध्ये राजीनामा देणार होते, असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलेलं आहे. अंबादास दानवे यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात मात्र खळबळ माजलेली आहे. कोरेगाव पार्कमधील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये Parth Pawar यांचं नाव आल्यानंतर Ajit Pawar यांच्यावर देखील सर्वच स्तरातून जोरदार टीका केली जात होती आणि त्यामध्ये अंबादास दानवे यांनी देखील अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला होता. आणि आता अंबादास दानवे यांनी अजित पवारांसंदर्भात एक मोठं वक्तव्य केलंय. Ajit Pawar सरकारमधून बाहेर पडणार होते, Parth Pawar जमीन प्रकरणामध्ये ते राजीनामा देणार होते, असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलंय. दरम्यान सदसद विवेकबुद्धीला स्मरून जो निर्णय घेतला जाईल तो मी घेणार, असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं आणि आता अंबादास दानवे यांचं हे वक्तव्य समोर आलेलं आहे. अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना माझ्या सदसद विवेकबुद्धीला पटेल ते मी करेन, असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं. आणि आता Ajit Pawar सरकारमधून बाहेर पडणार होते, Parth Pawar जमीन प्रकरणामध्ये ते राजीनामा देणार होते, असं दानवे यांनी म्हटलंय.
की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
अं, सर, याबाबत सांगा ना नक्की, म्हणजे या कारणावरूनच वाद झाला होता मुख्यमंत्री
याच कारण, बाकी कशासाठी गेले ते, हाच विषय. कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार आहे म्हणून, हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं की आता याच्या याची सारवासारव करायची, ही मोडस ऑपरेंडी आहे की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे.
आणि त्याअंतर्गत हे सगळं बाहेर आलं.
बिलकुल, तसं थोडी बाहेर येते.